हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर आत्ताचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की मला भरपूर जणांच्या कमेंट आल्या की ताई, तू यूट्यूब बंद कर आणि कुठंतरी टिकून जॉब कर. सगळं खरं आहे. आता मी यूट्यूबच्या का मागं लागले ती सांगते तुम्हाला मी. कारण खरं तर मला मीडियावरती यायचं नव्हतं, पण आले, येऊ नाही आले. आणि पाहुणे रावळे, नातेवाईक, गावातले, नवऱ्याकडले, नवऱ्याचे नातेवाईक, सगळे लोक अक्षरशः माझ्यावर हसतायत, मला नावं ठेवतायत. तिनं फालतूपणा करायली, पागलपणा आहे तिचं, तिला कळत नाही, बावळी झाली, बिघडली, मोकारे, फलानं बिस्तानं. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात झाल्या. मी मीडियावरती नाही यायला पाहिजे होतं, हे तर खरं आहे माझ्या परिस्थितीनुसार, पण आले, येऊ नाही आले. त्यामुळं मी एवढा प्रयत्न करायले, एवढा प्रयत्न करायले की मला मीडियावरून, यूट्यूबकडून मला डॉलरमध्ये पैसे घ्यायचे आहेत, पेमेंट उचलायचं आहे. त्यामुळं मी प्रयत्न करत आहे. आणि हो, माझं चॅनेल मोनिटाईज पण आहे, बस व्ह्यूची कमी आहे, फक्त व्ह्यू नाहीत माझ्या व्हिडिओला. त्यामुळं मी पेमेंट घेणं मला फार मुश्किल आहे. रोज 50,000, 1 लाख व्ह्यू आले तर मला चांगला पैसा येईल, पण माझ्या व्हिडिओला व्ह्यू नाही आहेत, म्हणजे बघण्यासारखं खास काही नाही आहे. त्यामुळं जास्त लोक बघत नाहीत व्हिडिओ. आणि माझी भाषा मराठी साधी सरळ आणि गावाकडची असल्यामुळं म्हणजे बाहेर देशात हा व्हिडिओ व्हायरल झालेला नाही आहे. फक्त आपल्या इथं म्हणजे तालुक्या जिल्ह्याच्या ठिकाणीच हे लोक बघतायत. ते पण नॉर्मल असा व्हिडिओ व्हायरल आहे माझा. लय झालं 30,000पर्यंत व्ह्यू आहेत, ती पण एखाद्या व्हिडिओला, एखाद्या म्हणजे वंचित व्हिडिओला व्ह्यू आहेत 30-35 हजार, ह्याच्या पलीकडे व्ह्यू नाही आहेत. त्यामुळं मी पेमेंट उचलणं माझं मुश्किल झालेलं आहे. तर कसं आहे ना मित्रांनो, ह्या जगात कोणी कोणाचं नाही. आपली जिंदगी आपणच घडवली पाहिजे. आणि माझं तर असं झालं आहे, घर की ना घाटकी म्हणल्यासारखं झालं आहे, ना माहेरचे आहे ना सासरची आहे. त्यामुळं म्हणलं जॉबवर पण मी टिकत नाही आहे, कारण माझा स्वभाव खूप तापड आहे. आणि व्हिडिओच्या नादात म्हणजे कधी कधी मला समजत नाही की मी काय करायले, कुठं करायले. म्हणजे जास्त स्वभाव नादान असल्यामुळं हे सगळ्या गोष्टी घडून जात आहेत. आणि त्यामुळे मी जॉबवर टिकले पण नाही. त्याच्यात म्हणजे 100मधले एक 50% तरी माझी चुकी निघते कुठं ना कुठं, हे मात्र खरं आहे. पण काय करणार, हे पण मला चालवायचे आणि कामाला अशा ठिकाणी लागते की ज्या ठिकाणी मला टायमिंग भेटत नाही. मग आपल्याला पेमेंट पण चांगलं पाहिजे, आपल्याला भाडं भरावं लागते, आपल्या खाण्यापिण्याचा खर्च आहे, गावाकडल्या लेकरांचा खर्च आहे आणि चार पैसे मागं टाकण्याची पण अपेक्षा आहे. मग सगळ्या गोष्टीला कन्वर्ट करायचं बघते मी, पण त्या टायमाला कुठं ना कुठं आपण म्हणजे फेल होतो, आपल्याला सक्सेसफुल करता येत नाही त्या गोष्टी.
काय?
कमी पडतो, सगळ्या गोष्टीला कमी पडतो.
हां, सगळ्या गोष्टीला कुठेतरी कमी पडतो आपण. त्यामुळं मग हा जॉब जाणं हे सगळे परिणाम माझ्यावर होत आहेत. कारण आपण सगळ्या गोष्टी हँडल करायला बघतो पण ते होत नाही आहे, असा विषय आहे. त्यामुळं माझी नोकरी टिकत नाही आहे आणि जास्त माझा हालपिला स्वभाव आहे. मोप मी चांगली आहे पण समोरच्या लोकांना वाटते नाही हिनं अशी असेल, हिनं तशी असेल. आता म्हणजे मीडियावरती मी डान्स करते, एवढा पण परफेक्ट डान्स करत नाही. ॲक्टिंग करते, एवढी पण म्हणजे परफेक्ट ॲक्टिंग करत नाही, पण प्रयत्न करते की बाबा कुठंतरी लोकांना आवडलं पाहिजे, बघितलं पाहिजे लोकांनी. त्यामुळं मी प्रयत्न चांगले करते. त्यात लोकांचा गैरसमज होतो. आता माझा नवरा तो म्हणतोय बिलकुल बिघडून गेली आणि हिला मी कधीच नांदवणार नाही वगैरे वगैरे, हे त्याचं बोलणं असतं. पण ठीक आहे, पण आता इथून पुढं नांदवल. तर मित्रांनो, मला कॉल आल्यामुळं मी व्हिडिओ स्टॉप केला होता. तर काय बोलत होते मी आठवत नाही आहे मला. हां, राईट, यूट्यूबच्या विषयावर बोलत होते मी. तर हे लोकांचं म्हणजे जेवढं मी नावं ठेवून घेतले आणि नावं ठेवून घेत मी इथपर्यंत आले, तर ते मला त्यांनी परत माझं नाव घेतलं पाहिजे की हां तिनं केलं पण तिच्या पोटासाठी केलं, पोटासाठी करत होती, पोटासाठी नाचली, मीडियावर आली, व्हिडिओ बनवले. या सगळ्या गोष्टीसाठी मी यूट्यूबला कंटिन्यू करते. आणि मला सगळ्या गोष्टी जेव्हा मी आता किती असे लोक आहेत, मी हाय जरा हलपिली नादान आहे, माझ्याबद्दल लोक चुकीचा विचार करतात, पण जे लोक विचार करतात तसं काहीच नाही आहे, ते मला माहिती असतं. त्यामुळे मी लोकांचा कधी विचार करत नाही. भुका कुत्रे भुकल्यावाने म्हणते मी, तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोलू शकता. आणि माझा नवरा ना एकदम लोकाच्या बुद्धीचा आहे आणि तो लोकाच्या बुद्धीचा होता म्हणून त्याचा संसार आज उद्ध्वस्त झाला आहे. आणि संसार उद्ध्वस्त होऊन सध्या जेवढं माझं वाईट, आता मी रडते पडते, खरंच कहाणी सांगते मी माझी, तेव्हा त्याला लई गुदगुल्या होत्या. ते हसतंय फोन लावून मला, हां तुझं असं झालं, तुझं तसं झालं, तुझं असं झालं. असला पागल मेंटल माणूस आहे तो, हसतंय अक्षरशः. त्याला लई गुदगुल्या होत्या त्या नवरा म्हणणाराला. आणि ते तो बैल भाडे आहे म्हणता, आणि काय सांगावं आता त्या बैलाची कथा सांगितल्यावर म्हणताना असा कसा नवरा आहे म्हणून. आणि पूर्ण जुन्या रीतिरिवाजात मी झाले स्टँडर्ड आणि तो झालाय बैल भाड्या, त्यामुळं आमचं काय जमलंच नाही. <laughs> मला असं आहे.
त्या बैल भाड्याला कळालं नाही की आपल्याला एवढी चांगली बायको भेटली, आपण तिला कसं वागवावं, कसं नांदवावं, सोन्यासारखे दोन लेकरं आहेत. त्याचा कधी विचार केला नाही त्यांना. त्यानं फक्त माझं कसं वाईट व्हायचं आणि माझं कसं वाईट करायचं ह्याचा तेवढा विचार केलेला. पण मी हार मानणार नाही. मला कोण कुत्रं साथ देऊ या तो ना देऊ, कोणी गेलं कोणी राहिलं तर मला काही फरक पडत नाही आहे. ठीक आहे, कधी कधी स्ट्रगल जास्त आहे, त्यामुळं मला रडते मी, रडू येते मला. तर भाऊ आणि बहिणीनो, कसं काय वाटतंय ड्रेस माझा? मस्त वाटतंय ना? तर कोणता भाडे गेल्यामुळे मला काही फरक पडत नाही. तसंच जा असं आहे, येणाऱ्याला हॅलो welcome म्हणायचं आणि जाणाऱ्याला टाटा बाय बाय म्हणायचं असते. असं आयुष्य जगायचं असते. ठीक आहे, काही गोष्टी अशा आहेत आयुष्यामध्ये की स्ट्रगल खूप असल्यामुळं रडावं पण लागते मला. पण कोणी गेल्यानं माझं काही राहणार नाही, कोणी नाही बोलल्यानं काही माझं राहणार नाही. ठीक आहे, मी मात्र मजेत खुश. मला डान्स डान्स करायची आवड आहे, मी एन्जॉय करते. जीवनामध्ये काय पाहिजे? खायला, प्यायला, लैला, मस्त एन्जॉय करायला, चांगले चांगले कपडे घालायला आणि फिरायला, काम करायचं, कष्ट करायचं आणि आपली आयुष्य आपण करायची. ना कोणासाठी रडायचं आहे, ना कोणासाठी झुरायचं आहे. आपलं जीवन आपण जगायचं आहे. नवरा गेला खड्ड्यात आणि लोक गेले खड्ड्यात. आपण आणि आपली जिंदगी आणि आपले दोन लेकरं. बरोबर ना मित्रांनो? कमेंट करून नक्की सांगा. आता मी एकच डायलॉग मारते, मी नीट ऐका कान खोलून. आणि ज्यांना वाटते ना हे आम्ही आम्ही गेलो म्हणून हे तर कसं होईल काय होईल, बिलकुल फरक पडत नाही. भाड में गई जनता और अपना काम मनता, असं म्हणायचं फक्त. गेले उडत, काय गरज नाही, गेलेले गेले, बसायचं आपलं काम. आणि आपण ज्याला आपली गरज आहे तो पळत येतो ना, आपली गरजच नाही त्या माणसासाठी झुरत बसायचं काय? ठीक आहे, कधी कधी वाटते मी लग्न करून चुकी केली, काही काही गोष्टी करून पण चुकी केली आयुष्यात असं वाटते. XYZ माझ्या आयुष्यात काही झालं असेल, पण ठीक आहे, तेवढं होतं म्हणायचं नशिबामध्ये. ज्या गोष्टी आपल्याला करायची वेळ आली दुर्दैवाने, आपण ज्या रस्त्याला नाही जायला पाहिजे होतं त्या रस्त्याला गेलो, दुर्दैवाने गेलो आणि तिथं पण आपल्याला म्हणजे धोका भेटला असेल. ठीक आहे, त्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये गेलो असतो. त्या गोष्टी सध्या मी मागं टाकून त्यातून मी वरती आले. त्या गोष्टी आलतं मला डिप्रेशन, टेन्शन पण आलतं काही लोक गेल्यामुळं, पण मला तिथून पण मी बाहेर पडले आणि नवऱ्याच्या टेन्शनमधून पण बाहेर पडले. ॲक्सिडेंट झाला त्याच्यातून बाहेर पडले. एवढे सगळे जॉब सोडले, पण दुसरा जॉब करायचा प्रयत्नच केला आणि जॉबच करते आत्तापर्यंत. फक्त 3 दिवस झाला आज घरी आहे मी आणि उद्या जाणार आहे गावी माझ्या मुलांना भेटाय. हशी खुशी मजेत जाणार आहे मी लेकरांना भेटायला.
तर कसं काय वाटते तुम्हाला माझे विचार? कमेंट करून नक्की सांगा. व्यवस्थित बोलते ना, कुणाकुणाला चुकीचं वाटेल, पण हे सत्य आहे. असंच राहिलं तर ठीक आहे. आपण काय कुणासाठी झुरत बसायचं आहे? आपलं आयुष्य आपण आनंदानं मजेत जगायचं. हे काय जन्म पुन्हा पुन्हा येणार नाही आहे. आपल्याला काय आवडतंय काय नाही आवडतंय ते आपले आपणच ठरवलं पाहिजे, बरोबर ना? गावाकडे गेल्यावर एक दादा म्हणलेत की मुलांना दाखवा आणि व्हिडिओमध्ये घ्या, आम्हाला बघायचे. तर मी नक्कीच माझ्या मुलांसोबत व्हिडिओ काढेल, त्यांना पण बोलायला लावीन. त्याआधी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर चला आता जेवण वगैरे करते, भूक लागली मला भरपूर, पोट पाटीला गेले आणि जेवण वगैरे करून झोपते. तुम्ही पण जेवण वगैरे करा, झोपा, काळजी घ्या आणि लोकांचा विचार बिलकुल करू नका. माझ्याकडून शिकून घ्या, माझे व्हिडिओ बघत चला. कोणी लेडीज भरपूर लेडीज आहेत ज्यांनी मला कमेंट केलं की पुष्पा तुझ्यासारखी कंडिशन आहे. तर त्या माता भगिनींना मला एकच सांगायचं आहे, बहिणींनो तुम्ही भिवू नका बिलकुल. आपलं जीवन आनंदाने जगा, दिलखुलास जगा, लोकांचा विचार करून जगू नका. मला किती लोक नावं ठेवतात, नाही तसलं बोलतात, मला तर तोंडावर बोलतात, मागं बोलतात आणि मला सपोर्ट नाही, त्यामुळे मी असं बघत नाही कोणाकडे किंवा तू का असं बोललास हे पण म्हणत नाही. मी सरळ पुढं चलते. कुणी कितीही काहीही बोललं तरी मी स्वतःवर त्याचे परिणाम करून घेत नाही. तसंच तुम्ही पण राहा आणि स्वतःला स्ट्रॉंग बनवा आणि स्वतःच स्वतःचं अस्तित्व घडवा. जसं मी घडवायला लागले, मला कुणाचा आधार नाही. मी जिंदगीत सोनं नाणं काही काही कमवणार नाही. आणि तुम्ही म्हणत असताना एवढे कपडे वगैरे घालते, एवढे कुठले पैसे? तर मला पण मैत्रिणी भरपूर आहेत, त्यांचे ड्रेस वगैरे घालून व्हिडिओ बनवत असते मी. हे कपडे काय माझे नाही आहेत, ठीक आहे. माझ्याकडे काय एवढे पैसे नाहीत की मी एवढे कपडे घेऊ शकते. जे मैत्रिणीचे वेगळे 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 त्याचं आपल्याकडं आहे ते घालून कटाळा आलेला असतो, त्यामुळे वेगवेगळे घालून मी व्हिडिओ बनवत असते. तर चला, अशा पद्धतीने माझं जीवन मी जीवनाची व्यथा मांडलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.